आत्ता सध्या तनिषा भिसे यांचा मृत्यू आणि त्या ज्या हॉस्पिटलमध्ये होत्या ते म्हणजे दीनानाथ हॉस्पिटल यांचं असंवेदनशील वागणं हा सध्या चर्चेचा विषय आहे. सो तनिषा भिसे यांच्या मृत्यूमागचं कारण काय आणि त्यांना जर वेळेत उपचार भेटले असते तर त्यांचा जीव वाचू शकला असता का, त्यांची मेडिकल हिस्ट्री किंवा अनेक ज्या काही गोष्टी ह्या प्रकरणामागं आहेत, तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामागं काय काय गोष्टी आहेत, हा सध्या राज्यभरात आणि पुण्यामध्ये महत्त्वाचा चर्चेचा विषय आहे. तनिषा भिसे ह्या 7 महिन्यांच्या गर्भवती होत्या. त्यांच्या पोटामध्ये 2 जुळे बाळं होते. त्यांना त्रास होत होता म्हणून त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. दीनानाथ हॉस्पिटलमध्ये 10 लाख रुपये डिपॉझिट भरा ह्या मागणीवर हॉस्पिटल जबाबदार राहिलं. त्यानंतर त्यांना अति त्रास होत असल्याने तब्बल 5 तासाच्या इंतजारनंतर कुटुंबियांनी त्यांना दुसऱ्या सूर्य हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्या ठिकाणी त्यांनी 2 जुळ्या बाळांना जन्म दिला आणि मणिपाल हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर असा सगळा सिनॅरिओ ह्या हॉस्पिटल म्हणजे तनिषा भिसे प्रकरणाचा आहे आणि त्यांच्या मृत्यू प्रकरणी दीनानाथ हॉस्पिटलला जबाबदार धरण्यात आलं. यासाठी सरकारने एक सरकारी समिती नेमली आणि या प्रकरणाची चौकशी करायला लावली. या चौकशीसाठी दीनानाथ हॉस्पिटलला संपूर्ण अहवाल सादर करायला लावला होता. शासनाकडे दीनानाथ हॉस्पिटलने स्वतःचा बचाव करत किंवा स्वतःच्या गोष्टी अहवालाद्वारे शासनाकडे पाठवल्या आणि या प्रकरणाचं नेमकं काय झालं हे सगळं आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रियंका, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा. तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी 5 सदस्यीय समिती सरकारकडून नेमण्यात आली होती आणि या समितीने त्यांचा प्राथमिक अहवाल सादर केला आहे. यामध्ये 28 मार्चला हॉस्पिटलमध्ये काय झालं, तनिषा भिसे यांच्या मृत्यूला जबाबदार कोण आणि त्यांचा मृत्यू कसा झाला याचा अहवालामध्ये खुलासा करण्यात आलेला आहे. तर या चौकशी समितीने 4 एप्रिलला हॉस्पिटलला भेट दिली. हॉस्पिटलला भेट दिल्यानंतर हॉस्पिटलच्या अंतर्गत समितीचा अहवाल तपासला. त्यानंतर सुश्रुत घैसास आणि इतर अन्य असे 10 डॉक्टर यांची चौकशी यांनी केली. तर तनिषा भिसे म्हणजेच ईश्वरी भिसे अशा ह्या नावाने त्यांनी दीनानाथमध्ये त्यांचं नाव नोंदवलेलं होतं. आता सूर्य हॉस्पिटल आणि मणिपाल हॉस्पिटल यामध्ये आधार कार्ड आणि इतर गॅजेट्सनुसार मोनाली गणेश रुद्रकर असं तनिषाचं नाव आहे. म्हणजेच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्यांचं नाव हे क्रॉस व्हेरीफाय करून नोंद केलेली नव्हती. तनिषा भिसे ह्या 2020 पासून वेळोवेळी दीनानाथ मंगेशकरमध्ये इलाज करण्यासाठी येत होते. 2022मध्ये तनिषा भिसे ह्या दोन्ही बीजाशयाच्या कर्करोगासाठी दीनानाथ हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्या होत्या. त्यावेळेस त्यांच्यावरती शस्त्रक्रियासुद्धा झाली होती आणि 50% चॅरिटी लाभसुद्धा त्यांना देण्यात आला होता.
आणि या शस्त्रक्रियेमध्ये तनिषा यांच्या दोन्ही ओव्हरीजसुद्धा काढल्या होत्या असं सुद्धा नमूद केलेलं आहे. त्यानंतर मेन म्हणजे तनिषा भिसे ह्या सकाळी 11:30ला हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्या होत्या असं दवाखान्याने त्यांच्या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. परंतु या अहवालात असं स्पष्ट केलेलं आहे की रुग्ण, पती आणि नातेवाईक हे सकाळी 9 वाजता 28 मार्चला सकाळी 9 वाजता हॉस्पिटलमध्ये आले होते. त्यांनी डॉक्टर घैसास यांना फोन करून आदल्या दिवशी रक्तस्राव होतोय असं सांगितलं होतं आणि बाह्य रुग्ण कक्षामध्ये ते उपचारासाठी आलेले होते. आता डॉक्टर घैसास आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तनिषा भिसे यांची तपासणी केल्यानंतर त्यांना म्हणजे त्यांची प्रीमॅच्युअर डिलिव्हरी, त्यानंतर आधीच्या आजाराची गुंतागुंत आणि लहान वजनाची 2 जुळी मुलं असं त्यांची त्यासाठी NICUमध्ये त्यांना ठेवण्यात यावं लागेल आणि या संपूर्ण प्रक्रियेला जवळजवळ 10 ते 20 ते 25 लाख रुपये खर्च येईल असं समजावून सांगण्यात आलं. हे सगळं समजून सांगितल्यानंतर रुग्णाला त्यांनी बाह्य विभागामधील बेडवरती विश्रांती आणि देखभालीसाठी ठेवलं. परंतु नातेवाईकांनी हॉस्पिटलला डॉक्टरांना असं सांगितलं की आम्ही पैशाची व्यवस्था करत आहोत, तुम्ही पेशंटला हॉस्पिटलमध्ये भरती करून घ्या. आता चौकशी अहवालामध्ये असं सांगितलं आहे की सदर रुग्ण हे अति जोखमीची प्रेग्नन्सी होती. IVF द्वारा ह्या रुग्णाला प्रेग्नन्सी राहिलेली होती आणि त्यामुळे ह्या रुग्णाला अत्यावश्यक सेवा किंवा ज्यावेळेस ते भरती झाला हॉस्पिटलमध्ये आले त्यावेळेस लगेच ॲडमिट करून त्यांना उपचार करणं गरजेचं होतं. परंतु हॉस्पिटलने भरती न केल्याने आणि अत्यावश्यक उपचार न केल्यामुळे सदर रुग्ण 2:36 तेथून निघून गेलं असं चौकशी समितीच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता सदर रुग्ण हा धर्मादाय योजनेसाठी पात्र असताना त्या रुग्णाला त्या पात्रतेतून भरती करून न घेता, त्याच्यावर उपचार न देता त्या रुग्णाला तसंच तिथं तात्काळ ठेवलं, हा धर्मादाय नियमांचं उल्लंघन आहे असं सुद्धा चौकशी समितीच्या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. आता हॉस्पिटलच्या चौकशी समितीमध्ये असं सांगितलं होतं की रुग्ण आम्हाला न सांगताच तिथून निघून गेलं होतं, याची आम्हाला काहीही कल्पना नव्हती. मात्र सरकारी चौकशी समितीने असं सांगितलेलं आहे की आर्थिक क्षमतेचा विचार न करता रुग्णाला प्राथमिक गोल्डन आवर्समध्ये प्राथमिक उपचार देणं, त्यानंतर धर्मादाय योजनेचा लाभ हा तेथील अधिकाऱ्यांनी तसंच समुपदेशन कक्षामध्ये जनसंपर्क कार्यालयामधून त्या रुग्णाला सांगणं, त्यानंतर जो काही खर्च आहे त्याबद्दल समजावून सांगणं आणि पेशंटला भरती करून त्याला धर्मादाय जे नियम आहेत किंवा जी पात्रता आहे त्यामध्ये रुग्णाला बसवून त्या रुग्णावर गोल्डन आवर्समध्ये प्राथमिक ट्रीटमेंट करणं अत्यावश्यक असतं. परंतु हे असं झालेलं तिथे दिसून येत नाही.
त्यानंतर तनिषा भिसे ह्या सूर्य हॉस्पिटल आणि मणिपाल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेल्या. सूर्य हॉस्पिटलमध्ये त्यांची डिलिव्हरी झाली आणि मणिपाल हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर हा झाला घटनाक्रम. आता आपण बघूया याच्यातून काय निष्कर्ष काढले आहे. आता याच्यातून दीनानाथ मंगेशकर हे धर्मादाय हॉस्पिटल आहे आणि धर्मादाय हॉस्पिटल असतानाही आणि तनिषा भिसे ह्या त्या धर्मादाय नियमांमध्ये बसत असताना देखील डॉक्टरांनी किंवा हॉस्पिटलने त्यांना ॲडमिट करून का घेतले नाही आणि त्यांना उपचार का दिले नाही? आता याच्यात समितीने सेक्शन 41AA याचा संदर्भ दिला आहे. याच्यामध्ये असं सांगितलं आहे की अतिजोखमीचा रुग्ण जर धर्मादाय हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी आला तर त्याला तातडीने ॲडमिट करून त्याच्यावर उपचार चालू करणं गरजेचं आहे. गोल्डन आवर्समध्ये त्या पेशंटला उपचारासाठी ॲडमिट करून त्यावर तातडीने प्राथमिक किंवा हवे ते उपचार केले पाहिजे. तसेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पेशंटला न्यायचं असेल तातडीने ट्रान्सपोर्ट सेवा उपलब्ध करून देणं हे सुद्धा धर्मादाय हॉस्पिटलचं कर्तव्य आहे. त्याचबरोबर अशा पेशंटला कुठल्याही प्रकारचं डिपॉझिट हे धर्मादाय हॉस्पिटलला मागता येत नाही. आता डॉक्टरांनी पेशंटकडे लक्ष नाही दिलं, तज्ज्ञ डॉक्टरांनी पेशंटची तपासणी नाही केली, ह्या नियमाचं सुद्धा उल्लंघन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे चौकशी समितीने अशी शिफारस केलेली आहे की धर्मादाय आयुक्तांकडून हे जे हॉस्पिटल डॉक्टर आणि तेथील कर्मचारी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. म्हणजे थोडक्यातच दीनानाथ हॉस्पिटलने बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1950मधल्या स्कीम नंबर 3च्या तरतुदींचा भंग केल्यानं सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांनी कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली आहे. वैद्यकीय आरोग्य अधिकारी पुणे महानगरपालिका यांनी महाराष्ट्र शुश्रूषा गृह नोंदणी नियम 2021नुसार कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली आहे. Professional Conduct Etiquette and Ethics Regulation 2002चे पालन झाल्याचे दिसून येत नाही असं चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालानुसार समोर आलेलं आहे. आता या अहवालातून एवढं मात्र नक्की स्पष्ट झालेलं आहे की हॉस्पिटलने अति एमर्जन्सी किंवा अति जोखमीच्या पेशंटकडे सर्रास दुर्लक्ष केलेलं आहे आणि डिपॉझिट भरा ह्या मागणीवरती ते अडून राहिलेले आहेत. 10 लाख डिपॉझिट भरा असं धडधडीत त्यांनी जे ॲडमिशन फॉर्म असतो त्याच्यावर ब्रॅकेटमध्ये लिहिलेलं आहे आणि पेशंटसमोरच ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या, त्यामुळे पेशंटचा BP देखील वाढला. म्हणजे एक प्रकारे असंवेदनशीलता ही जी आहे ती हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडून तसेच स्टाफकडून करण्यात आली आणि त्यामुळेच ह्या मातेचा मृत्यू झाला असं दिसून येते. आता या सगळ्यांमध्ये थोडक्यात जर विचार केला तर पूर्णतः हॉस्पिटलची चूक आहे असं दिसून येतं. पेशंटची हिस्ट्री काही का असेना, परंतु तात्काळ त्या गोल्डन आवर्समध्ये आपण एमर्जन्सी पेशंट जर एखादा ॲडमिट केलं तर पहिलं डॉक्टरांचं हे कर्तव्य आहे की त्यांनी जमेल ती अत्यावश्यक सेवा त्या पेशंटला दिली जावी आणि हे काही तिथं दीनानाथ हॉस्पिटलमध्ये घडताना दिसलेलं नाही आहे आणि त्यामुळेच हा एका मातेचा मृत्यू झालेला आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे ह्या प्रकरणावरती आणि तुमचा कुठला असा हॉस्पिटलचा अनुभव असेल का, आहे का, तो नक्कीच खाली कमेंट करून सांगा. आणि ह्या व्हिडिओ बाबतीत किंवा ह्या प्रकरणाबाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.